लावजी रे दीदी, आमच्या तुला, आमच्या तुला वजीर हो, आमच्या तुला, आमच्या तुला वजीर दीदी, आमच्या तुला, आमच्या तुला वजीर हो.
नालायका, काय वाईट केलं होतं रे तुझं? काय वाईट केलं होतं तुझं? हा? तू नोकरी करणार होतास, पैसे आणणार होतास, तू आम्हाला पोसणार होतास ना, पण नाही आणलास, नाही आणलास ना. अरे नाही आणलास तर नाही आणलास. एक जहराची पुडी घेतात आणि ते आम्हाला देतात. पुडी नाही आणलंस ना, ठीक आहे, जा आतमध्ये एक दोर घे आणि आम्हा दोघांनी तू गळफास लाव आणि संपवून टाक, संपवून टाक. आलास परत? वा रे भागुबाई, वा वा. बस बस, आता बस, खूप झालंय. बोलू द्या मला. मी आजपर्यंत मी चुप राहिले, सहन केलं, पण मी आता नाही ऐकणार. नालायका, हरामखोरा, चांडाळा, हे शिकवलं होतं तुला, हे शिकवलं होतं, अशीच मदत केली होती. बस, तुला एक तुकडाही देणार नाही, समजला? मी तुझ्यासाठी मेले, तू माझा तोंड पाहू नको आणि तूही आपला तोंड दाखवू नकोस. अरे म्हणतात ना, कुत्र्याला सोन्याच्या सिंहासनावर बसवलं तर आपली कुत्र्याची जात विसरत नाही. असं आहे तू कुत्रा, समजला?
बस बस वहिनी बस, याच्यानंतर बोलायचं नाही. मगांपासून पाहून राहिलो हं? तुम्ही बोलते जाऊन राहिले दोघंही. तुम्हाला माझी काही फिकर नाही, फक्त तुम्हाला पाहिजे पैसा. तुम्ही माझ्या पैशावर लोटले ना तर ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला मी प्यारा नाही हो, तुम्हाला माझा पैसा प्यारा ना. याच्यानंतर मी तुमच्या घरी राहणार नाही, कधीच राहणार नाही. जेव्हा पैसा आणीन तेव्हाच ह्या घरी येईन, नाही मी अन्यथा येणार नाही. तोंडाले लागून राहिलास तिच्या नालायका. मुले माहित नव्हतं असं, असा बोलशील ना तोंडावर येशील माया म्हणून.
मी काय केलं या हातानं? काय केलं? कधी मी ना जीवनात थापड नाही मारली माझ्या भावाला, कधी जीवनात थापड नाही मारली माझ्या बायकोला. रंजना, रंजना, मला असं वाटते आता गोऱ्या कुंभारानं आपले दोन्ही हात कापले होते, असेच मी माझे दोन्ही हात कापून टाकतो. नाही, मी कापून टाकतो, कापून टाकतो. मी ना वाईट काम केलं, मी ना वाईट काम केलं, मी मरतो, मी मरतो, मी मरतो. मी आता नाही वाचत, मी नाही वाचत.
असं नाही घडू देणार, नाही घडू देणार. देवा, देवा, काय वेळ आणलीस रे का? एवढा गुन्हा केला होता आम्ही, एवढा गुन्हा केला होता, आज हा आपला दिवस पाहायला लावलास.
रंजना, मला माफ कर, मला माफ. मी ना अत्याचार केला तुझ्यावर, थापड मारली.
नाही हो, नाही.
मी कधी नाही मारली तुला थापड. एवढी माझी सुंदर पत्नी, एवढी माझी सुंदर बायको, माझ्यासाठी तुनं हाडाच्या काड्या केल्यास, हाडाच्या काड्या केल्या. एक लुगडं नाही घेतलं व तुले मीनं, एक लुगडं नाही, गळ्यामध्ये भांड नाही, काही नाही. आणि शेवटी त्यावर मी हात उचलला. असं वाटते जाव एखाद्या ठिकाणी दोनचे दोन्ही हात तोडून टाकाव.
आता नका बोलू, मला माहित नाही. मला एक थापड मारली, चांगल्यासाठी मारली हो, चांगल्यासाठी मारली.
देवा, देवा, अरे तुझ्याच तर आशेवर जगत होतो रे आम्ही. आज माझ्या नवऱ्याला ही वेळ आणलीस तू. आमच्यापासून तोडलंस त्याला, ज्याला पोरासारखं मांडलं त्याला आमच्यापासून दुरावलं, दुरावलं. तुझ्या पायरीसी देवा स्थान थोर नाही, साध सुन्या काळजाचे तुझ्या कानी जाई, तरी नयो भोग देवा भोग कशा पायी, हरवली वाट देवा अंधारला दाई, ओवाळून उजळतो शिव माय बाबा वनवाहुनी पेटला, खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गारीत भात ठेवला वसा तुझा, तूच दाखवाट देवा खेळ मांडला. दावी देवा पहिले पार पाठीशी तुला उभा, हो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
हे उतवत घोट सारा, अंधार कोणाचा नाही. बेगडलं भुई पडली अंगावर जीवाला गाडी. बुडती झुंजायला किरमिती ढाल दे, इनवती पंच प्राण जीवाला त्याल दे. इनवती पंच प्राण जीवाला ताल दे. गणपती रान देवा चढले शिवाला, तरी नाही तिला सांडला. खेळ मांडला, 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 खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गारीत भात ठेवला वसा तुझा, तूच वाट दाखवे गा खेळ मांडला. दावी देवा पवर पाठीशी तुझ्या उभा, हो तुझ्या उंबऱ्यात खेळ मांडला.
खेळ मांडला देवा, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ. नका रडू, नका रडू, हो, नका रडू.
रंजना, किती आपण आपल्या घरामध्ये रडू, कोण येणार आहे आपली आसो पुसण्याकरता?
कोणी नाही येणार.
नाही. आता हिम्मत ठेवा लागन, तुला हिम्मत ठेवा लागन, मलाही हिम्मत ठेवा लागेल. जोपर्यंत आपल्या हातानं काम धंदा होईल तोपर्यंत करू, आणि नाही त्या दिवशी तुझ्यानं काम होणार नाही, माझ्यानं काम होणार नाही, एखाद्या मंदिरामध्ये जाऊ, मंदिराच्या सामने बसू, एक ताटी तू तुझ्या समोर, एक ताटी माझ्या समोर. कोणी बी लोक येतील, 5-10 रुपये टाकतील, कोणी उष्ट पोष्ट देतील खाऊन लेकाले म्हातारपणा शेवटच्या पाळी. पण आता त्याची आठवण करायची नाही,
नाही.
त्याच्या भरोशावर राहायचं नाही. ओळखू आलं तो आपल्या कामाचा नाही आहे, कामाचा नाही आहे. चाल, हिम्मत ठेव, आपल्याच घरी राहू, कशी आपण चटणी भाकर खाऊ.
चला चला हो, आता इथून चला.
मला हिम्मत आहे तुझी वाली,
आम्ही आहे ना हो, मी आहे ना.
मला हिम्मत तुझी आहे, तुझी वाली हिम्मत आहे की माझी रंजना आहे तोपर्यंत मला भीक मागायची जरूरत नाही पडणार.
नाही मागू येणार मी.
आणि मी आहो तोपर्यंत मी तुले बी भीक मागू देणार नाही. नाही, हिम्मत ठेव, हिम्मत ठेव. जाऊ दे, का करायचं आहे जगामध्ये जमान्यामध्ये असंच होऊन राहिला. मी म्हणतो का वकील लोकांचे, बॅरिस्टर लोकांचे, मोठ्या मोठ्या लोकांचे, पैसेवाल्याचे मायबाप भीक काऊन मागते? हे असे नालायक पोरं निघते, शिक्षण शिकून नालायक निघते. काय करतील मायबाप या पोरायला? काय वाईट केलं मायबापानं, एवढं मोठं शिकवलं, नोकऱ्या लागल्या, विदेशात केलं, आणि त्या मायबापाला भीक मागाची वेळ आली. काय अर्थ आहे या जीवनात? रंजना, काही कोणी कोणाचं नाही, कोणी कोणाचं नाही. चाल, रडणं बंद कर, आपण आपल्याच घरी राहू.
आपल्याच घरी राहू.
तो गेला, तो पळाला. अगर तो खरा राहिला असता तर आपल्याला सोडून नसता गेला.
नसता गेला.
नोकरी नाही लागली ना, परवा नाही, पण येता पाया लागता, आपल्याला समजवता का रडू नका, मी कोणतीही कमाई करीन पण मी तुम्हाला उपाशी ठेवणार नाही, तुम्हाला पोसीन. बरं लागलं असतं आपल्याला, पण पळाला उठून तो. जाऊ सोड, चाल घरी जाऊ आता. जा.
चला ठीक आहे, बरोबर आहे. वा वहिनी वा, वा दादा, खरंच जर का माझे आई वडील असते स्वतःचे, असं केलं असतं का? असं केलं असतं? ठीक आहे, आजपर्यंत माझ्या भावानं मला मारलं नाही, आजपर्यंत माझ्या वहिनीने मला काय, पण आज मला कुत्रं म्हटलं. ठीक आहे वहिनी, आता तुम्ही खुश राहा आपल्या ठिकाणी, मी जातो कुठेही नोकरी पाहिजे, पण तुमच्या घरी येणार नाही. एवढा माझा मन आता जडलं. आता मी का सांगू, चला आपण निघून गेलं पाहिजे. तूने मिलके करीब संग मेरे हो दिल पे चलाई छुरिया, हो दिल पे चलाई छुरिया, हो तूने मिलके में हो दिल पे चलाई छुरिया, हो दिल पे चलाई छुरिया। तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया। तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया। घर चला है मेरा कभी गला तेरा, तुझे तो मेरा यार मिल गया। हो चला तेरा तुझे मला तेरा तुझे, तुझे तो मेरा प्यार मिल गया। चला है तेरा कभी गला तेरा, तुझे तो मेरा यार मिल गया। हो मुबारक तुझे, चला तेरा तुझे, तुझे तो मेरा प्यार तूने मिल के करीब संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरिया, ओ दिल पे चलाई छुरिया, ओ दिल पे चलाई छुरिया, तुझको तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया. पुण्याला आलो, रूमवर आलो, माझा मित्र आहे, आवाज मारतो, पांडू, अरे पांडू.
अरे बोल मित्र, आला?
काय सांगू अरे दोस्ता,
हा
प्रश्न असा झाला, वाटत मला असं वाटलं का आपण आपली आत्महत्या करून टाकावी, पण नाही, मला माझा दोस्त आहे म्हणून मी घरी गेलो यार.
बोल. हा अरे काऊ? अरे हा हम्म
माझ्या भावानं माझ्या बहिणीनं माझ्यावर तोंड वाजवला, झगडा केला माझ्या बरोबर, माझ्या भावानं मला मारलं, माझ्या वहिनीनं मला कुत्र म्हटलं, कुत्र.
हा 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 अरे बापरे.
आज सांग दोस्ता, कसा रे मग त्या घरी?
हा नाही.
म्हणून मी आता आलो यार. आता तू काही कर, आता का करायचं आता तू ते सांग. आता तू आता भले काम जमला, पण एक काम करणार, काय उपाय आहे तुझ्याकडे?
हा काय उपाय?
आहे का?
मी जेथे लागलो का ना मामाच्या घरी तेथे चाल तू मा संग.
हा हा, हो का?
हा मी बोलतो मामा संग.
हा बोल यार, मैं शिफारस कर थोडीशी यार, पण एवढं काम जमून द्या दोस्ता.
ठीक आहे ठीक आहे.
अबे माझ्या भावाला तर भले हकलला, पण जिंदगीभर तुझं नाव घेईन यार दोस्ता, फक्त एवढं माझं काम जमून देतो.
हा अरे ठीक आहे. अरे मा सोबत तर चाल, बिलकुल काम 100% जमून जातो.
हो का? पक्का?
पक्का.
चाल मग.
चाल. हा मामाचा बंगला होय
बापरे भ्या, एवढा मोठा बंगला का त्या माम्याचा?
बापा. मामाचा कमी लहान आहे मला का, केवढा लंबा आहे बंगला.
हो ना यार, पुष्कळ मोठा. बरं कंपन्या बी आहेत त्या मामाच्या.
3-4 कंपन्या आहेत.
अरे बापा यार दोस्ता, माझी शिफारस कर यार, एवढं काम जमून दे भाऊ, फक्त बस झालं.
थांब थांब. अरे थांब ना, तू कायला गया वया करते, मी आव ना. मामाजी, ओ मामा, मामाजी नमस्कार नमस्कार.
अरे भासाजी नमस्कार.
झालं गाड्या गिड्या पूर्ण पुसून झाल्या, एक राऊंड मारून आलो. आणि एक गोष्ट तुमच्याकडे आहे,
संपूर्ण गाड्या वॉशिंग झाल्या का?
पुरे झाल्या धुवून.
आणि बाईची गाडी वगैरे?
अरे तिथे ते पहिले धुतलो मी ना गाडी.
हो का? बरं बरं, बोला का म्हणता?
हा माझ्या गावावरून माझा मित्र आलाय.
तुमचा मित्र?
हा माझा मित्र आलाय आणि त्याचं इंजिनिअरिंग कंप्लीट आहे.
हा, म्हणजे पोरगा शिकलेला आहे नाही का?
पोरगा शिकलाय जी, भरपूर शिकलाय.
बरं,
पहा, तुमच्या कंपनीत जागा असेल तर लावून द्या बिचारायले.
कुठं आहे, कुठं आहे मुलगा तो?
गरीब पोरगा हा, इकडे उभ्या.
बरं बरं, त्याला पाठवा माझ्याकडे.
काय बोल.
नमस्कार जी.
बहुतेक तुम्ही मला ओळखत नसाल बहुतेक, कारण तो माझा भाचा आहे.
नाही, सांगितलं मला सर्व पांडूनी.
बरं, काय ऐकलं तुम्ही? काय तुमच्याकडे
माझा इंजिनियर झालं, मेकॅनिकल इंजिनियर आहे माझं आलं.
इंजिनियरची?
हो जी.
माझ्या कंपनीमध्ये एक जागा खाली आहे.
हो का?
हो, परंतु तुम्हाला परिपूर्ण त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागेल.
नाही, तुम्ही जे जबाबदारी माझ्यावर सोपवाल ते मी पूर्ण करेन जी, इमान एतबारे.
निष्काळजी करायची नाही.
नाही नाही, कधी निष्काळजीपणा करणार नाही.
तसं कदाचित असेल तर आता सांगा,
हो, नाही नाही, मी निष्काळजीपणा करणार नाही.
नाही ना?
नाही.
ठीक आहे. पांडू, अरे आपली ते पुण्यामध्ये कंपनी आहे की नाही, तिथं एक जागा खाली आहे आपली इंजिनियरची.
हा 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 हा.
ठीक आहे म्हणतेस तू, तुझ्या म्हणण्यावर पण काही चोर वगैरे तर नाही ना मुलगा?
अरे नाही, विश्वास ठेवा माव.
ठीक आहे, आपल्या त्या कंपनीमध्ये मॅनेजरची जागा खाली आहे, तिथं ठेवून देऊ आपण.
हा, अच्छा का?
हा, पगार ठीक आहे,
ठीक आहे ठीक आहे. पगाराचं तुम्ही बोलून घ्या, काय बोलायचं आहे तर.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, बोलतो बोलतो. बरं, ते चालेल ना मग?
हो, तुम्ही जसं मला तसं करण्यास मी तयार आहोत.
आणि तुमचं राहण्याची सोय वगैरे नंतर बघू काय आहे ते.
हो, ठीक,
पण मी आपल्या पोरीला आवाज देतो.
बरोबर. काय हरकत नाही.
बसा बसा. बाई म्हटलं माझे प्रिया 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 ग. प्रिया
काय झालं पप्पा?
कमसून यार,
What happened?
कुठे गेली होती?
कुठे गेली म्हणजे काय? होती वरती आपल्या बेडरूम मध्ये बसून.
बरं बरं, अगं मी तुला सांगण्याचं विसरून गेलो.
काय झालं बाबा?
अगं आता एकटा माणूस असल्याकडून मला कामाच्या मध्ये असताना ना मला काही समजून नाही राहिलं, कोणत्या कामाकडे जावं, कोणत्या कामाकडे लक्ष द्यावं, कोणत्या वर्कर आपल्या इकडे भरपूर आहेत, पण आता मी एकटा माणूस असल्या कारणानं मला टाइमच मिळत नाही.
भरपूर आहेत बाबा. नाही, ही गोष्ट बरोबर आहे तुमची.
पण मी म्हणतो, काय म्हणतो, पांडू आहे ना आपला पांडू,
काय झालं? हा पांडू.
तो त्याचा मित्र का कोणतरी आहे म्हणे, त्याने आणला एक मित्र.
हम्म हम्म. हो का?
तर इंजिनियरची जागा खाली आहे आपली पुण्यामध्ये नाही का, तर मला वाटतं तो पोरगा बरा आहे, सकल वगैरे चांगली आहे, शिक्षणवाला पोरगा आहे.
हो आहे. हम्म. बरं, त्याचे कागदपत्र वगैरे बघितले का तुम्ही?
तर बघितले बघितले, हा
बरं, एक काम करा, टेबलावर ठेवून द्या तुम्ही, मी पण बघते एकदा. ठीक आहे?
बरं ठीक आहे, तर त्या पोराला ठेवून देऊ म्हटलं. तू म्हणशील तर भावना, आता मला काय करायचं.
हो, मी काय म्हणतो, आणि तो त्याच्या डॉक्युमेंट मी बघितलेच आहे, पण पुन्हा तू एकदा बघून घे.
काय? बरं.
आणि मी आता पांडूला घेऊन
हम्म.
पुण्याला जातो.
हो.
ठीक आहे. आणि तू तोपर्यंत चहा पाणी वगैरे करून टाका.
बरं, ठीक आहे ना बाबा.
हा ठीक आहे, बोलून घे.
हो, मी बोलते आणि तुम्हाला कळवतेच. हा, ठीक आहे, निघून जा तुम्ही पांडू.
अरे पांडू, कुठं जाते या तू?
अरे
मला किती वेळ झाला इथं, मला पुण्याला जायचं आहे.
अरे मी कामात होतो बाबा, तुम्ही दोघं जण बोलत होते, मी काम वाटलं ते करत होतो.
ते माझी गाडी काढ आणि लवकरात लवकर मला पुण्याला जायचं आहे.
हा हो चलो चलो, हो चलो.
चल लवकर, आण गाडी लवकर.
पहा, जिथं माणसाचं दाना पाणी असलं तिथंच मिळते मा बापो. रागा रागाने आला आणि पांडूच्या मामाच्या घरी गेला आणि गेल्याच्या बाद मामाला बी दया आली थोडीशी, चालावा आपल्या भाषेचा दोस्त आहे, त्याला काही ना काही नोकरी दिल्या पाहिजे. तर तो रागा रागानं घरून निघून आला. रागा रागानं पा कसा आला, काय म्हणे त्या पांडूला, घरच्यांना राग लई आला, निघून गेला, दोस्ताला सांगे खर खर हो, दोस्ताला सांगे समाचार हो, दोस्ताला सांगे खर खर हो, मने कृपा कर माझ्यावर हो, हो धीरे धीरे धीरे, मने कृपा कर माझ्यावर हो, हो धीरे धीरे धीरे, मने माझ्या भाऊ भावाच्यानं झगडा करून हाकलले मला घराबाहेर हो, हाकलले मला घराबाहेर हो, नाही कोणाचा आधार हो, हो धीरे धीरे धीरे, नाही कोणाचा आधार हो, हो धीरे धीरे धीरे, नाही कोणाचा आधार हो, हो धीरे धीरे हो. पांडूने त्याला नेल्यावरी मामाच्या घरी मामाला सांगितलं सार हो, मामाला सांगितलं सार हो. झाला कंपनीचा मॅनेजर हो, हो धीरे धीरे धीरे, झाला कंपनीचा मॅनेजर हो, हो धीरे धीरे हो. झाला कंपनीचा मॅनेजर हो, हो धीरे धीरे धीरे. झाला कंपनीचा मॅनेजर हो, हो धीरे धीरे हो दीदी.
काय करावं बाई, बाबांनी नवीन इंजिनियर ठेवला कंपनीमध्ये, पण बाई त्याचे डॉक्युमेंट बघितली तर इतका अभ्यासू मुलगा आणि प्रत्येक प्रत्येक विषयामध्ये याचे मार्क चांगले. मग असा मुलगा आपल्या कंपनीसाठी उच्च पदासाठी पाहिजे, पण नाही, जाऊ दे. आता बाबांनी सांगितलं तर बोलते बाई त्यांच्याशी बोलते आणि त्यांना नोकरीवर ठेवून घेते. बाई किती हँडसम मुलगा आहे गो. काय करावं, याला बघितल्याबरोबर अशा मनामध्ये गुदगुल्या होऊन राहिल्या, काही समजत नाही मला. असं कधी तर कोणत्या मुलाकडे बघून वाटलं नाही मला, पण आज ना माझ्या मनामध्ये काही ना काही विचित्र विचार येऊन राहिले. पण काय करू, एवढा मला हा मुलगा आवडला, पण नाही, याच्याशी बोलून पाहते बाई, याची विचार घेते आणि नंतरच समोरचं पाऊल टाकते. अहो पाहुणं अजी, या बरं इकडे तुम्ही.
बोला मॅडम.
नाव काय म्हणाले तुमचं?
रामचंद.
काय म्हणाले?
घनश्याम, माझं नाव घनश्याम.
अच्छा, घनश्याम. कुठले तुम्ही?
अमरावती जिल्हा.
अच्छा, अमरावती जिल्ह्यामध्ये. तुमचे मी डॉक्युमेंट्स बघितले तर चांगले ग्रेड्स आहेत तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये. पण एक गोष्ट बोलू का?
बोला ना मॅडम.
हे बघा, असं मी कधी कोणा मुलाशी बोलली नाही, पण तुम्हाला सांगते अहो, जशी मी तुम्हाला बघितली ना, माझ्या मनामध्ये काही ना काही वेगळेच विचार येऊन राहिले. खरंच तुम्हाला बघितल्याबरोबर माझ्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं.
तुम्ही गरीब आहे वाटते. तुम्हाला आई वडील आहेत का?
हो जी, आई वडील मरून गेले.
हा.
भावानी, माझ्या मोठ्या भावानी आणि माझ्या वहिनीने माझा सांभाळ केला.
अच्छा,
फक्त भाऊ आणि वहिनी आहे मला, बाकी कोणी नाही.
भाऊ आणि वहिनी, फक्त तुम्ही एक, म्हणजे आई बाबा नाही?
हो. नाही, आई वडील मरून गेले लहानपणी.
काही सुंदर मुलगा आहे गो, एकटाच एक मुलगा, आई वडील सुद्धा नाही. आणि बघा विचार पण याचे किती चांगले. अशी करते, याला मी लग्नाचा प्रस्ताव ठेवते. पण लग्नाचा प्रस्ताव ठेवून हे असे तर मानणार नाही. अशी करते, यांना मॅनेजरच्या पदावर ठेवते. हे बघा, तसं पण एवढी मोठी कंपनी आहे, त्याची मालकीन मी एकटीच, माझ्या बाबाला दुसरा मुलगा नाही, काही नाही, मग कोणी ना कोणी सांभाळ करणारा हवाच. मी यांचे मत घेते. हे बघा, तुमचे डॉक्युमेंट बघितल्यावर माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे की मी तुम्हाला मॅनेजरचं पद देणार.
मॅडम, तुम्ही जसे म्हणाल तसे मी तयार आहे.
हा, हे बघा, मला मॅडम म्हणायचं नाही, मला तुम्ही प्रिया म्हणा, प्रिया. आणि मॅनेजरची पद मी तुम्हाला देते, पण माझी एक अट आहे बरं.
मॅडमजी, तुमची संपूर्ण अट मला मान्य आहे. बोला, तुम्ही जे म्हणाल ते.
मॅडम नाही, प्रियाजी.
बरं प्रियाजी,
हे बघा, मी तुम्हाला मॅनेजरचं पद देते, पण तुम्हाला माझ्याशी लग्न करावं लागेल.
प्रियाजी, तुम्ही म्हणाल आणि मी नाही म्हणेन का अशा परिस्थितीत?
हा,
तुमची जशी इच्छा तशी माझी इच्छा आहे.
म्हणजे तुमच्या मनामध्ये इच्छा आहेच तर तुम्ही माझा प्रस्ताव स्वीकाराल नक्कीच?
तुम्ही जर म्हणाल तर, तुमची इच्छा असेल तर.
खरंच ना? हे बघा, पण तुम्हाला माझ्या घरी घर जवाई म्हणून राहावं लागेल.
का म्हटलं?
घर जवाई म्हणून राहावं लागेल.
ठीक आहे, काय फरक पडतो मला, चालेल.
ठीक आहे ना? मग तुम्हाला मी नक्कीच मॅनेजरचं पद देते, पण घनश्याम ऐकाल का?
सांगा ना.
लाजलात वाटतं का हो? कधी कोण्या मुलीशी बोलले नाही का? ओ घनश्याम, गावरान मैना राघूला सांगते, गावरान मैना राघूला सांगते.